मी आता चाळणीत गाळून घेतली तिला, तर मस्तपैकी पिळते याला, गरम आहे थोडी.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर तुम्हाला टायटल समजलं असेल, अशी झणझणीत रानभाजी करणार आहे मम्मी, तर ते मम्मी सांगेल.
तर तुम्हाला आता मागच्या वेळेस मी रानभाजी दाखवली, पण आता ही नवीन रानभाजी एक आहे, ती गणपतीच्या वेळेसच येत असते, कारण ते गणपतीच्या ज्या भाज्या बनवतात एकवीस भाज्या त्यात ते टाकतात. तो म्हणजे मेन म्हणजे जायचा मोर. ही रानभाजी ही एक वर्षामधून खायलाच पाहिजे, इतकी सुंदर लागते ही. तर तुम्हाला मी करून दाखवते आता त्याच्यासाठी काय काय लागणार साहित्य ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला मग.
तर सगळ्यात पहिले आधी ही आम्ही दाखवून देऊ हे बघ मम्मी.
हो, साफ केली मी, म्हणजे असे वेल असतात हे, अशा काडक्या असतात, त्या काडक्या वगैरे मी अशा काढून घेतलेल्या आहेत त्या आणि स्वच्छ साफ केली.
हा, तर ही मम्मीने एकदम साफ करून करून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते वाटलंच तर.
बघा ही इतकी सुंदर आहे, इतकी स्वच्छ केलेली आणि मार्केटमध्ये मिळते. आणि आपण जर बाजारात गेलो तर वाटे मांडतात, हे कोकणी लोक असतात, आदिवासी लोक जे असतात त्यांनाच ही मिळते, कारण ते जंगलात राहतात, जंगलात त्याचे वेल राहतात, ते वेलावरचे ते बरोबर तोडून आणतात आणि मार्केटमध्ये आणून असे त्याचे वाटे लावतात, असे वाटे. तर मी हे दोन वाटे आणलेले आहेत. आता हे जरा त्याचं सीझन कमी आहे ना, तो कमी कमी लोक आणतात, त्याच्यामुळे महाग मिळतो. तर मी हे दोन वाटे आणले आणि स्वच्छ साफ केले, हिरवागार आहे मस्त आणि ही एकदम अंड्याच्या भुर्जीसारखी भाजी लागते. काळा मसाला टाकून करायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. हा कांदा आहे, या दोन हिरव्या मिरच्या कापलेल्या आहे मी, आणि त्याच्यासाठी लागणारे मसाले, ते मसाले ज्यावेळेस मी फोडणी देईल त्यावेळेस मी ते मसाले तुम्हाला दाखवून देईल. तर आता ही आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे, ही उकळून शिजून घ्यायची मग पिळायची, नंतर मग त्याला फोडणी द्यायची, ते मी तुम्हाला दाखवते.
ठेवलेले आहे पातेल्यावर. तर या पाणी उकळलं का हा जो जाईचा मोर आहे त्यात टाकायचा आहे, तो उकळून घ्यायचा ना मम्मी?
हो,
हां. तर आज जाईचा मोर तर आम्ही करणारच आहे. तर आज मूग भजी पण आम्ही नाश्त्याला बनवतोय. तर हे बघा ते कालवून ठेवलेलं आहे, मस्त गरम गरम मूग भजी करणार आहे. इकडे चपात्या चालू आहे, ताई आमची करते. आणि इकडे मोरा जो आहे ती भाजी मी टाकली याच्यात. तर आता ही उकळू द्यायची आपल्याला. मम्मी आपण उकळू का देतो, म्हणजे त्याचा कस वगैरे किंवा काय?
ते शिजून पिळूनच करतात ना ते,
ओके.
मी सांगेल परत.
उकळी येते, थोडं दोन पाच मिनिटं आपल्याला उकळू द्यायचं आहे ह्या भाजीला. तर कलर पण थोडा चेंज दिसत दिसत असेल बघा तुम्हाला या भाजीचा. खळखळ उकळू द्यायची आहे.
बघा आपण उकळवली चांगली मस्तपैकी, मोर हा उकळला गेलाय. आता याला गाळून घ्यायचं चाळणीने आणि मस्तपैकी पिळून घ्यायचंय फोडणी देण्यासाठी. आणि शक्यतो ही भाजी उकळूनच हे करतात, अशी शिजवत नाही, अशी फोडणी देत नाही. त्याला उकळूनच पिळूनच मग त्याला फोडणी द्यावी लागते, सुकी बनवावी लागते ही. मी आता चाळणीत गाळून घेतली तिला, तर मस्तपैकी पिळते याला, गरम आहे थोडी.
खायला अप्रतिम लागते, सुंदर.
असे माशाचे अंडेच असतात कसे लोक माशाचे अंडे पण खातात, ते असेच दिसतात.
<laughs>
ही कढाई ठेवलेली, मी नवीन कढाई घेऊन आली त्या दिवशी. आमच्या कढाया टिकत नाही, कुकर टिकत नाही आम्हाला. आणि नवीन नवीन मी आणत राहते, थोडी खराब झाली का लगेच घेऊन येते. तर बघा आपण कढाई ठेवली, फ्राय पॅन आहे ते, त्यात मी आता तेल टाकते.
तर कोण कोण ही भाजी बनवतं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
माझ्या मोठ्या मुलीला पण फार आवडतोय, तिच्या इकडे खूप मिळतो हा दिंडोरी साईडला.
हो.
आता बाई जिरं मोहरी टाकते मी. आता मस्तपैकी मला मुंगाची भजी बनवते नाश्त्याला.
हम्म.
मग मी भाजी भाजी बनवली का थोड्या नंतर मग जेवण करेल मी.
हा,
बघा आपल्या मोहरी तडतडली, आता जिरं टाकते मी, त्यात ही मिरची टाकते, दोनच मिरची मी कापून घेतलेली आहे. आणि नंतर मग कांदा टाकते, कारण कांदा जर नाही टाकला तर मिरच्या आपल्या जळून जातील आणि ठसका येईल आपल्याला.
एकदम सोपी रेसिपी, काय अवघड नाहीये.
सोपी आणि खायला इतकी सुंदर आहे ना, खूप छान लागते. वर्षातून एक, मी तर दोन तीन वेळेस खातेच आहे, मला खूप आवडते.
आणि मम्मी माझी ना हे पण बनवते मम्मी, आपलं सरसो का साग, ते थंडीमध्ये बनवते ना तू?
हो, ते सरसो का साग थंडीत बनवतात, पंजाबी लोक जे बनवतात. आमचे शेजारी भाडेकरी होते एक पंजाबी, त्यांनी मला शिकवलेली ती रेसिपी सरसो का साग.
ती पण मम्मी खूप सुंदर करते सरसो का साग, मक्के दी रोटी. तर मस्त. आता त्या भाज्या जर आल्या थंडीमध्ये येतीलच तेव्हा ती ही रेसिपी मम्मी दाखवेलच तुम्हाला.
आता मी हळद टाकते, लाल मिरची पावडर टाकते. किती मस्तपैकी झालेलं आहे. कांदा वगैरे आपला छान झालेला आहे. आता आपल्याला याच्यात जो आपण उकडलेला मोर आहे आपला जायचा मोर, तो टाकायचा आहे.
काय अवघड नाही ना मम्मी रेसिपी?
एकदम सोपी आणि पण खायला इतकी सुंदर आहे ना, तुम्हाला काय सांगू. तोंडीला बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर बनवा तुम्ही, तांदळाची भाकर बनवा, त्याच्याबरोबर एकदम सुंदर लागतो. तर आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं याच्यात. मस्तपैकी हलवून घ्यायची हिला. उकडलेली असते हिला, त्याच्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही.
आठवलं कधी मावशीने टाकायला.
मस्त भजी छान झालेले इकडे, भजी पण चालू इकडे गरम गरम मूंग भजी आहे ही. आणि आता यावर झाकण ठेवायचे. तर बघा सुंदर अशी अशी वाफवल्या गेली आपली भाजी आहे बघा, आणि सुगंधही खूप सुंदर येतोय बघा,
जांभळाच्या भाजीत भेटतं जांभळाच्या भाजीत भेटतं.
हं.
मस्त
काय आहे का? रानभाजी बी आहे का?
भाजी आपली रेडी आहे. बघा वरतून मस्त कोथिंबीर टाकलेली आहे, छान अशी सुंदर दिसते भाजी आपली. तर बघा तुम्हाला मी बघित दाखवते. हे बघा जाईचा मोर असा मस्त रेडी आहे. मम्मी तिकडे मम्मीचा नाश्ता चालू आहे, तर मम्मी म्हणे आज तू टेस्ट घे, तर आता मी टेस्ट घेणार आहे. आणि मस्त गरम गरम भाकर बनवलेली आहे, मी खाणार नाही एवढी, फक्त टेस्ट घेते. तर आता मी खाऊन बघते कशी झाली भाजी. मग म्हणे आज तू खा, टेस्ट दाखव कशी झाली. आ हा हा हा, अप्रतिम, परफेक्ट. परत एक घास खाते. खूप सुंदर झालेली भाजी, जाईचा मोर म्हणतात याला. हम्म, खूप सुंदर झाली. तुमची काय पद्धत असेल वेगळी करायची ती पण सांगा. मस्त झालेली आहे, मीठ वगैरे एकदम परफेक्ट आहे. छान झाली. तर सुंदर असा झणझणीत मस्त जाईचा मोर मम्मीने बनवला होता, आज मी टेस्ट घेतलेली आहे.
आज तिला म्हटलं तू टेस्ट घे, मी गरम गरम मुगाची भाजी आमच्या ताईने बनवली होती, त्याची त्याची टेस्ट मी घेतली आणि तिने जाईच्या मोरची टेस्ट घेतली. तुम्ही हा जाईचा मोर अवश्य खा आणि खायलाच पाहिजे. आपण एकवीस भाज्यांमध्ये ते थोडं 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 सगळ्या भाज्या टाकतात ना, त्यात हा जाईचा मोर राहतो. तुम्ही म्हणाल कोणता जाईचा मोर, तर हे एकवीस भाज्या जे बनवता गणपतीच्या वेळेस भाजी, आपण गणपती बसवतो आणि नैवेद्यासाठी जे एकवीस भाज्या असतात त्यात हा मोर टाकलेला असतो. त्याच्याकरता तुम्ही केव्हाही बाजारात जा, तुम्हाला बाजारामध्ये कुठेही मिळेल, सराफ बाजारात मिळेल, आरकेवर मिळेल, मग आमच्या मार्केटमध्ये जिथे आम्ही माल विकतो तिथे मिळेल. आमच्या नाशिकला इतका पाऊस चालू, मी तर आज मार्केटमध्ये एवढी ओली झाली का तुम्हाला काय सांगू. मी आज दाखवणार होते माझा व्हिडिओ की मी किती ओली झालेली बघा, माझे कसे हाल होतात पाण्यामध्ये.
हम्म.
मी ज्यावेळेस माल विकते त्यावेळेस एकीकडे छत्री धरायची का एकीकडे माल उचलून द्यायचा लोकांना, खूप हाल होतात माझे. पण आता चला, आज चार पाच दिवस पाऊस सांगितले त्याच्यामुळं माल उरलेला होता, त्याच्यामुळे घरी राहता आलं नाही.
हम्म.
आजही माल आहे, आज मुंबईला इतका पाऊस आहे का कमर इतकं पाणी आहे मुंबईला, एकही व्यापारी आलेला नाही.
शाळा वगैरे पण बंद केल्या बॉम्बेच्या.
हा, एकही व्यापारी आलेला नाही, त्याच्यामुळे मला आजही रात्री जावे लागणार आहे. आणि बाहेर इतका पाऊस चालू आहे, खूप पाऊस आहे.
हम्म.
तर छान असं पौष्टिक ही छान आरोग्यासाठी पण चांगलीच ही भाजी जाईचा मोर. आणि जेवढ्याही रानभाज्या आहे त्या खूप म्हणजे पावसाळ्यात येत असतात छान आणि त्या खाल्ल्याच पाहिजे. तर कालचा व्हिडिओ खूप छान तुम्हाला सगळ्यांना आवडला. नम्रता आली घरी, तिचा छान पाहुणचार केला आम्ही. तर खूप जण मम्मी म्हणत होते का नम्रता कोण आहे, नम्रताची तुम्ही ओळख करून दिली नाही. तर नम्रता ही एक युट्यूबर आहे. तर ती नाशिकमध्ये म्हणजे ती सेटल झाली काय एक एखाद दोन वर्ष झाले असतील. तर माझी एक छान आता मैत्रीण पण झालेली आहे ती. तर छान मी तिला मेसेज केला, त्या मेसेजवर आमची छान ओळख झाली. आम्ही एक दोन महिन्यापासून टचमध्ये आहे. तर तिला तेच म्हटलं आता तू आमच्या घरी ये, आणि तिने पण वेळ दिला तिचा, कारण की तिचं पण थोडंसं बिझी शेड्यूल आहे, तर तिने छान असा वेळ दिला.
मुलं लहान लहान आहेत तिचे.
आणि मुलं पण खूप लहान आहे, तिच्या मागेही दगदग असते. तर तिचं यूट्यूब चॅनल आहे, तिच्या यूट्यूब चॅनलचं नाव कोल्हापुरी सून, कोल्हापूरची सूनबाई नम्रता नम्रता आहे. तर तुम्हाला मी सांगितलंच असं असं नम्रता आली होती. तर तिच्या ती यूट्यूबर आहे, तिच्या यूट्यूब म्हणजे जे नाव आहे कोल्हापूरची सून नम्रता आहे तिच्या यूट्यूबचं नाव. तर बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना माहीत होतं नम्रता कोण आहे आणि बऱ्याच जणांना नव्हतं माहिती ती कोण आहे. तर मी म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणारच आहे जो आपण करू दुसऱ्या दिवशी. तर छान प्रतिसाद दिला तुम्ही त्या व्हिडिओला, छान वाटलं आणि तिलाही खूप आनंद झाला. तिच्यानंतर रिप्लाय आला मला, निशा खूप मला आनंद झाला ना, आता मी एकटी नाही आहे नाशिकमध्ये, तुम्ही आहे माझ्यासाठी. म्हणजे तुम्ही तिला काय मम्मी पण बोलली होती तुला कधीही काही वाटलं तर तू आम्हाला कॉल कर, काही अडचण असेल तर सांग, तर नेहमी आम्ही आहे तुझ्यासाठी.
हो
आणि तेही आपल्या आमच्या काहीतरी पाच एक किलोमीटर मीटर मीटरांच्या अंतरावर असेल ना मम्मी?
हो हो, पाथर्डी फाट्यावर.
हां, तर तिथे राहते ती. छान असं मस्त आज आपली झणझणीत अशी जाईचा मोर झालेला आहे. मी टेस्ट पण घेतली, खूप सुंदर झाली भाजी. अजून
अजून काय आता आता दाखवू उद्या दुसरी वेगळी रेसिपी आहे.
हां, तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
Bye bye.